नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, महाराष्ट्रात पुढचे 5 दिवस अतिवृष्टीची शक्यता, हवामान खात्याचा पावसाबाबत मोठा इशारा. त्यानंतरची बातमी आहे, शाळा 15 जूनला भरणार, पण शिक्षकांना 12 जूनपासूनच शाळेत यावे लागणार. आता प्रत्येक शनिवारी भरणार दप्तरविना शाळा. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीनच्या हमी भावात 5 तर तुरीत 10% वाढ शक्य. त्यानंतरची बातमी आहे, सोलापुरात मुरगाचा पहिलाच दमदार पाऊस, ओढे नाले वाहू लागले. त्यानंतरची बातमी आहे, PM किसान सन्मान निधी लाभासाठी गाव पातळीवर विशेष मोहीम. त्यानंतरची बातमी आहे, दूध दराच्या मुद्द्यावरून पुन्हा किसान सभा आक्रमक, अजित नवलेंनी दिला इशारा. त्यानंतरची बातमी आहे, पेरणी यंत्रासोबत टोकन यंत्रांनाही शेतकऱ्यांची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापूर जिल्ह्यात सप्टेंबर ते डिसेंबर दरम्यान होणार 21वी पशुगणना. त्यानंतरची बातमी आहे, सिंधुदुर्गात मान्सूनची जोरदार सलामी. त्यानंतरची बातमी आहे, पीक विमा भरपाईत खोडा कुणाचा, राज्यभरात पीक विमा भरपाईचा गोंधळ मिटता मिटेना. त्यानंतरची बातमी आहे, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा ऑरेंज अलर्ट, विजेच्या कडकडासह मुसळधारचा इशारा. त्यानंतरची बातमी आहे, विमा कंपनी कार्यालयात शेतकऱ्यांना प्रतिसाद मिळेना. त्यानंतरची बातमी आहे, पुढील 3 महिने पशुपालकांची चिंता वाढणार, प्रतिबंधात्मक लसीकरणाचे पशुसंवर्धन आयुक्ताचे आवाहन. त्यानंतरची बातमी आहे, मान्सूनचे पुणे, नांदेड, लातूर, धाराशिवपर्यंत मजल, बहुतांश भागात पावसाचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, येवला सिन्नरमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा तडाखा. त्यानंतरची बातमी आहे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड जिल्ह्यात पावसाची हजेरी. त्यानंतरची बातमी आहे, कृष्णेचा महापूर रोखण्यासाठी उपाययोजना करा, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. त्यानंतरची बातमी आहे, निर्यातीच्या केळीला 1200 रुपये प्रति क्विंटल दर. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना बी बियाणे खते वेळेत उपलब्ध करून द्या, बोगस बियाणे विक्री करणाऱ्यावर कारवाई करा, कृषी मंत्री. त्यानंतरची बातमी आहे, दुधाला 34 रुपये दर देण्याच्या विखे पाटलांच्या घोषणेचं काय झालं? दूध उत्पादकांना दिलासा द्या, अन्यथा पुन्हा एल्गार, किसान सभा आक्रमक. त्यानंतरची बातमी आहे, मोठी बातमी, वीज कोसळल्याने दोघांचा मृत्यू, एक जण गंभीर जखमी, सोलापुरात पावसाचा धुमाकूळ. त्यानंतरची बातमी आहे, टोपी काढायचे सत्तार यांचे निमंत्रण आल्यास नक्की जाईन, रावसाहेब दानवे. मी लढणारा नेता, मतदारसंघही शोधून ठेवला, रावसाहेब दानवे. त्यानंतरची बातमी आहे, 40 दुष्काळी तालुक्यात तातडीने उभारणार चारा डेपो, दुष्काळी भागाला दिलासा, राज्यात 15 जुलैपर्यंत पुरेल एवढा चारा. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यात 7 दिवसात पावसाचे 8 बळी. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.